आपल्याकडे जी पक्षांतर्गत जी कारवाई झालेली आहे, काय नेमकी कारवाई आहे, कुणावर कारवाई झाली आहे?
पक्षांतर्गत कारवाई झाली म्हणजे धनंजय गावडे यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले, जे आपण प्रश्न अपेक्षित आहे आपला, त्याप्रमाणे धनंजय गावडे हे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख होते आणि त्याचबरोबर महापालिकेमध्ये शिवसेनेचे नगरसेवक, गटनेता आणि स्थायी समितीचे सदस्य अशी त्यांची नेमणूक होती. परंतु स्थायी समितीच्या निवडणुकीच्या वेळेला ते त्यांचं पद दुसऱ्या नगरसेवकाला देण्यात आलं आणि आता मात्र त्यांना जिल्हा उपप्रमुख पदावरनं काढण्यात आलेलं आहे आणि त्याच्या जागी दुसऱ्या जिल्हा उपप्रमुख म्हणून दिलीप पिंपळे विरारचे त्यांची नेमणूक जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर गटनेता पद हे सुद्धा त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलेलं आहे आणि ते दुसऱ्या सदस्यांना देण्यात आलेलं आहे.
काय कारण आहे सर त्याचं?
त्याची कारणं म्हणजे आपण ज्या प्रश्नासाठी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये जे गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर फोर्जरीचे, त्या गुन्ह्याच्या बाबतीत पक्षाने कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे तो निर्णय घेतलेला आहे. कदाचित हा पहिलं पाऊल असेल, आणखीन काही उजेडात आलं आणि त्याच्यामुळे पुन्हा पक्ष अडचणीत येण्याची शक्यता असेल तर निश्चित त्यांच्यावर कठोर कारवाई होईल. पक्ष कधीही, Shiv Sena पक्ष कधीही अशा भ्रष्टाचारांना थारा देत नाही.
त्यांनी पक्षाचा राजीनामाही दिला, त्या संदर्भात काय?
पक्षाचा राजीनामा त्यांनी पक्षाला वेठीस धरण्यासाठी दिला होता. त्यांना माहिती होतं पुढे मागे आपल्यावर पक्ष नेतृत्वाकडनं कारवाई होण्याची शक्यता आहे, तर त्याच्या आधी राजीनामा दिला आणि पक्षाला आम्ही जे काही जिल्हा स्तरावरती त्यांच्या बाबतीतला जो काही माहिती आम्हाला मिळत होती त्याप्रमाणे आम्ही पक्षाच्या वरिष्ठांना कळवत होतो. म्हणून त्यांनी तो जाणून बुजून पक्षाच्या नेतृत्वाला एक असं दाखवून दिलं होतं की मी कोणतरी आहे इथे आणि माझ्यामुळे पक्षाचं नाव वाढलं. लोकांच्या विरुद्ध खोट्या तक्रारी करून किंवा काही लोक बिल्डरांना अडकवून त्यांनी जे आपलं नाव कमवलं होतं त्याच्या जीवावर तो पक्षाला वेठीस धरत होता, पण तसं ते त्याला शक्य झालं नाही.